कुठला? हा
सटवाय गावचा.
नाही नाही, मी बोलते इकडे बायाला फोन लावलाय. कुठला गोरख गुले गोरख गुले बिले काय नाही इथं.
बर.
काय बरं म्हणालास रे?
हा मग
कोणच रे तू? काय फोन लावतोस रे तू?
कशाला फोन केला तू?
बाई माणसाला फोन लावायला तुला काय वाटते का रे? रे ठिंगणे, कितीला आहेस तू? हा.
हॅलो,
अरे तुला लावला होता ना फोन, माहिती नाही बोलातून म्हणून.
मला नाही, मला नाही. मी कोण आहे? मी कोण आहे?
balajigursali.
नाही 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 नाही, WRONG नंबर लागला तुझा. ते खाली बघा, ते कुणाला लागलाय हो, त्याला सांगा बरं.
कोणाला फोन लावलाय तो? बावळट इतकं काय इकडे मला फोन लागायलाय की आमचं शेजारचं पोरग आहे. हॅलो,
मला एवढं कळत नाही होय.
तुला एवढं कळायला मग काय तू काय कुठं झोपला का काय रानात का प्याला बिला तुला चढली का काय? दारू पितो का तू?
दारे धरली तुया.
अरे 31 डिसेंबर आहे काय चढली काय तुला?
दारू धरतोय का दारू पितोय तू?
होय, 31 डिसेंबरची चढली काय तुला? होय रे.
उली उली घेतोय.
हा बाई बघून तुला लय मस्ती आली का काय? 31 डिसेंबरची दारू पिऊन बाया बघून बायाला फोन करतो, लाज वाटू दे ना तुला.
आणि वरून म्हणतोय उली उली घेतोय.
अरे
अरे तुला काय पडते का? पाणी टाकतोस का पण?
उली उली घेतोय.
उली उली.
हा दारू.
उली उली काय घेतोय तू? दारू घेतोय का? म्हशीचा आवाज येतोय का? म्हशीचा मूत प्यायला लागला तू इकडे बाईला फोन करायला लागला, लाज वाटू दे जरा तुला. हा अरे तुला नंबर कोणी दिला?
काय
तुला नंबर कोणी दिला ही?
मला होय, मला तुला मोबाईल ना.
हा
मोबाईल ना.
कुठल्या मोबाईलला नंबर दिला? तू जास्त बोलला तर थोबाडी दिल तिथे येऊन तुझ्या बघ आता. कुठून गावडं बोलायला लागले की
31 डिसेंबरचं, 31 डिसेंबरचं पेलय हे, पेलय नक्की पेलय हे.
तुला माहिती का कुठे ते? अर्धे हाणली नाही.
त्याला हागायचं मुतायचं का नाही?
अरे
मला कळत आहे.
हागायचं मुतायची अक्कल नाही याला, बाई बघून करायला लागलाय फोन. 31 डिसेंबरची ते नाही तर तिकडे एखादीचं मूत पिया, पण मला कशाला फोन करून परेशान करतो?
आणि केलं नाही बरं का सांगाले.
मग सांगायला मला मला माझ्या आवाज चढवायला लागलास का काय तू? अरे हा
तुम्ही कुठले सांगा बरं,
काय?
तुम्ही कुठले?
अरे तुझा एवढा जीव कशाला चौकशी करत र? मी कुठून नका बोलला ना, तुला काय घेणं देणं आहे त्याचं?
कितीला आहेस रे तू?
माझ्या चौकशीसाठी फोन करतोस काय तू?
ए, कितीला आहेस तू? कितीला आहेस तू?
काम असते जरा.
कितीला आहे तू? तू कितीला आहे सांग.
कोण
काय काम असते तर
तू कितीला आहेस?
अंगणवाडीत आहे.
अंगणवाडीत भात पीत खातोस का?
मग अंगणवाडीत आहे, तुला बरं फोन लावायचं कळतो.